बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये गॅस टँकरचा अपघात झाला आहे. सिडको चौकातील संपूर्ण वाहतूक वळवण्यात आली आहे. नागरिकांना अपघात स्थळी जाण्यास मनाई करण्यात आली आहे. गॅस टँकरचा अपघात झालाय. सिडको उड्डाणपुलाच्या दुभाजकाला एलपीजी गॅस वाहणाऱ्या ट्रकने धडक दिली. यातील गॅस अत्यंत ज्वलनशील असल्यामुळे गेल्या तीन तासांपासून सदर टँकरवर अग्निशमन दलाच्या सहा टँकरच्या माध्यमातून पाण्याचा मारा करण्यात येतोय, ज्यामुळे सदर गॅस थंडच राहून कुठलीही दुर्घटना घडणार नाही. दरम्यान सदर गॅस टँकरमुळे सिडको चौकातील संपूर्ण वाहतूक अन्य पर्यायी मार्गाने सुरू आहे. नागरिकांनी देखील सिडको उड्डाणपूल नाईक कॉलेज जवळील परिसरात जाणे काही तास टाळावे. याचबरोबर सिडको चौकातून मुकुंदवाडीकडे, सेव्हन हिलकडे जाण्यासाठी पर्यायी मार्गांचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आले. आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेत. विजय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, सकाळी पहाटे जो आहे तो अपघात घडला आहे आणि छत्रपती संभाजीनगरहून जालन्याकडे गॅस घेऊन जाणारा टँकर हा सध्या बघितलं सिडको विभाग, सिडकोचे जे पूल आहे त्या उड्डाण पुलावरती दुभाजकाला धडकला. त्यावेळी जर बघितलं तर टँकरचा समोरचा भाग जो आहे तो चकणाचूर झाला आणि टँकरचा जो वाल आहे तो देखील यामध्ये तुटला आहे. त्यामुळं टँकरमधून मोठी गॅस गळती होत आहे.
हम्म
त्यावेळी जर बघितलं प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून त्या ठिकाणी अग्निशमक दलाच्या दहा गाड्या बोलवल्या आहेत.
नक्कीच, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
त्या ठिकाणी जर बघितलं.
या ठिकाणी संभाजीनगरमध्ये गॅस टँकरचा अपघात झालेला आहे. यामुळे गॅस गळती झाली आहे. अग्निशमन दलाकडून या ठिकाणी आता पाण्याचा मारा करण्यात येतोय.